इकडे बोरोसिन काचेपासून बनवलेले दिवे, समया तुम्ही बघू शकता. आता काहीतरी युनिक आणि ट्रेंडिंग मध्ये ताईने आणलेलं आहे. तर ताईच्या स्टॉलला आपण आता भेट देणार. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. माझ्या ब्रँडचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. बोरोसिल काचेपासून बनवलेले आपल्याकडे आकर्षक वस्तू आहेत. आता घंटाळी मैदानामध्ये आपलं प्रदर्शन लागलंय. 7 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट पर्यंत आहे. वेळ आहे सकाळी 11 ते संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत आहे. माझ्या स्टॉलला आवश्यक भेट द्या. गणपती स्पेशल घेऊन आली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हा अंडी दिवा डिश लागतोच. तर आपल्याकडे असे दिवे आहेत जेणेकरून काजळी वगैरे धरत नाही. अखंड आपल्याकडे चालतो. 6 तासापासून ते 36 तासापर्यंत दिवे आहेत. आता मी हा बघायला दाखवते बघा, एवढा पोर्शन गरम आहे. खाली आपण हात लावू शकतो. आणि हीटने याला तडक बसत नाही, वितळत नाही, काजळी वगैरे धरत नाही. आपलं देवघर पण ह्याने काळं होत नाही. आणि फॅन खाली सुद्धा आपण लावू शकतो. असे गिफ्टिंग साठी समया वगैरे आहेत, दीपमाळ आहेत. हे बघा, स्टँड लांबण दिवे. जर देवघरात आपल्याला लावायचं असेल, डिझाईन वगैरे काय करायचं असेल तर दोन्ही साईडने दोन पण तुम्ही ठेवू शकता. हे असं आहे. मयूर दिवे आहेत. त्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे. प्लेन जर रांगोळी काढली किंवा सेंटरला लावायचं असेल तर आपण असा चारचा दिवा सुद्धा लावू शकतो. असं आहे. याच्यामध्ये दोनचा पण आहे. दीपमाळ आहे. हे बघा, दोन स्टेपच्या, तीन स्टेपच्या. तुम्ही कस्टमाइज जसं बोलता ना आपण तसं बनवून देतो. समय अगदी आपल्याकडे 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आता नवीन गणपती आलेत म्हटल्यावर दिव्यासारख दिवा पण पाहिजे आणि समई पण पाहिजे. तसे आपल्याकडे बघा दीप समई आली आहे. म्हणजे समई पण आहे आणि दिवा पण आहे. इथे सेंटरला लावायचा दिवा आणि वरी काच ठेवायची. पूर्ण अखंड घेण्याऐवजी मध्येच आपण लावू शकतो. असे समय आहेत मोरांच्या. याच्यामध्ये पण आपण कस्टमाइज करून देतो. तुम्हाला जेवढ्या हाईटची पाहिजे आपण तशी बनवून देतो. आणि त्याच्यावर आपण कव्हर सुद्धा बनवून देते. समईचे कव्हर्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तुमची जी पितळेची किंवा चांदीची समई असेल, ज्या हाईटची असेल त्या आपण त्या साईज नुसार बनवून देतो. अगदी आपल्याकडे आता गिफ्टिंग साठी म्हटलं तर 100 रुपयापासून असे दिवे आहेत. 100चा आपल्याकडे 6 तासाचा आहे, 8 तासाचा आहे. असे निरंजन आहे. तुपाचा तेलाचा वात लावू शकतो आपण. इथे स्टेट राहते. 12 तासाचा आहे, 18 तासाचा आहे. आता हा दिवा आपण बघायला गेलं हा 2 in 1 आहे. म्हणजे दिवाही लागतो, पण रात्रीच्या वेळेस जेव्हा आपण लाईट्स ऑफ केली तर अंधारामध्ये याचे शॅडो पडतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे 8 तासाचा पण आहे आणि 18 तासाचा पण आहे. मंद वात ठेवली तर हा 24 तास पण जातो. त्याच्यामध्ये आपल्याकडे 36 तासाचा पण दिवा आहे. ह्याचे पण शॅडो पडतात हा. असं आहे. हळदी कुंकवाचा आहे. दोनचं हळदीचं कुंकू आहे, तीनचा आहे. झाकणवाले पण आहेत.
मंदिराच्या बाहेर जर लावायचं असेल तर आपल्याकडे बघा अशा हँगिंगचे व्हॅन आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून देणार. जर तुम्हाला ब्रॉड हवी असेल, जास्त तेल बसलं पाहिजे, तसं ते पण देतो. आता आपण बघूया हा दिवा, आपला स्पेशल दिवा आहे की जेणेकरून 2 in 1 होऊन जातो. अगरबत्ती धूपस्टिक लावतो त्याच्याऐवजी एकामध्येच दोन होऊन जातं. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती पाणी घालायचं आणि 4 ड्रॉप्स अरोमा ऑइलचे टाकायचे. जसं पाणी गरम होतं ना तसं फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. नाही तर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर असतो ना, तोही नुसता ठेवला, जसं मेल्ट होणार तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरणार. त्याच्यामध्ये पण लहान साईज आहे आणि मोठी साईज पण आहे. आणि आता आपण बघायला गेला हा चंबू दिवा नवीन आलाय. गेल्या वर्षी आपण गणपतीमध्ये आणला होता, आता आपल्याला 1 वर्ष झालेले. इकडनं तेल घालायचं, 2 पदरी वात करायची की तेलामध्ये पोहली पाहिजे आणि ते दिवा लावायचा. अखंड हा 15 तास चालतो. याच्यामध्ये पण 15 तास, 18 तास, 24 तास, 36 तास असे तासाप्रमाणे 300 पासून सुरुवात आहे. गणपतीमध्ये जर पूजा साहित्य लागत असेल किंवा लग्न सराई चालू आहे त्याच्यामध्ये पूजा साहित्य लागत असेल तर आपल्याकडे पूर्ण रुखवतीचे 10 वस्तू येतात त्याच्यामध्ये. चांदीची पितळेची घंटी बघितली, पण आपल्याकडे काचेची घंटी आहे. त्याच्यामध्ये पण लहान साईज आहे, मोठा साईज आहे. आता गणपती येत आहेत, आपल्याला धुपारती लागते, तशी आपल्याकडे धुपारती आहे, पंचारती आहे. इथे आपण दिवे सुद्धा लावू शकतो. इथे कापूर लावल्यामुळे तडा वगैरे अजिबात पडत नाही. का आता ही बोरोसिलची ग्लास आहे, स्पेशल आपण बनवलेले बोरोसिल काचेमध्ये बनवलेले, त्याच्यामुळे ह्याला काही होत नाही. हा 2 in 1 आहे, दिवा विथ कॅन्डल स्टँड आहे. आता हे बघायला गेले तर रिफ्लेक्शन हंड्या, दिवेवर काच ठेवली की याचं प्रतिबिंब समोरच्या भिंतीवर दिसतं रात्रीच्या वेळेला. आता मी तुम्हाला दाखवायला नॉर्मली दाखवते बघा. हे बघा, इथे इथे बघा, हे बघा, दिव्यावर काच ठेवली की याचं प्रतिबिंब समोरच्या भिंतीवर दिसतं. जसं लांब करणार तसं तसं मोठं दिसणार. तसं पण आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून देणार. तुम्हाला जे प्रिंट हवंय आपण ते प्रिंट त्या साईज मध्ये अवेलेबल करून देतो. आणि माझं इन्स्टा, फेसबुकला पण माझं प्रोडक्ट्स आहेत. जर ऑल इंडिया मी कुरिअर वगैरे पण करते. तुम्हाला जर हे प्रोडक्ट माझं हवं असेल घरपोच तर मी डिलिव्हरी सुद्धा करते. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9967066829. Mangalmurti collection. Thank you.